मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भिलवडीत पूरग्रस्तांसोबत केले जेवण. सांगली जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज भिलवडी मौलाना नगर येथील पूरग्रस्त भागाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी पूरग्रस्तांसाठी तात्पुरत्या निवासी केलेल्या ठिकाणी भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांच्यासोबत जेवणही केलं. पूरग्रस्त कुटुंबांना भेट देताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रशासनाकडून सुरू असलेल्या मदत कार्याचा आढावा घेतला. पूरग्रस्तांना आवश्यक असणाऱ्या अन्नधान्य, पाणी, वैद्यकीय सुविधा आणि इतर मूलभूत गरजांची पूर्तता व्यवस्थित होते की नाही याची त्यांनी खात्री केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांना धीर देत या नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, परिस्थिती पूर्ववत होईपर्यंत तुम्हाला सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन दिलं. या दौऱ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी फक्त पाहणी करून आढावा घेतला नाही, तर पूरग्रस्तांसाठी तयार केलेल्या जेवणाचा आस्वादही घेतला. यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला आणि प्रशासनावरचा त्यांचा विश्वास अधिक वाढला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रकल्प संचालक तसेच प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नंदिनी घाणेकर, प्रांत अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, मंडळ अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सरपंच शबाना मुल्ला आणि इतर मान्यवर उपस्थित होते.